अर्ध्या मेंदूची बबली नागराजला धमकी देते. नागराज आणि महिपत मिळून आता तिचा बदला कसा घेणार आणि सायली आता गाठोडं शोधायला तयार कशी होणार हे आजच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. चला तर वेळ न गमावता फटाफट चालू करूया ठरलं तर मगचा आजचा जबरदस्त एपिसोड. आजच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आलेलं आहे की सायलीला तिच्या आईबाबांबद्दल समजलेलं आहे आणि आता ती अर्जुनची साथ द्यायला रेडीसुद्धा होत आहे. अर्जुन सायलीला विचारतो, तू तुझ्या आईबाबांना शोधायला माझी साथ देशील का? सायली खूपच इमोशनल होते आणि अर्जुनच्या हातात हात देऊन म्हणते, हो, मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. आता आपण जे काही करू तर ते एकत्र येऊनच करू. माझे आईबाबा जर जिवंत असतील तर मी त्यांना शोधण्यासाठी तुमची साथ नक्कीच देईन. सायली अर्जुनला सांगत असते की काही भावना मनात अशा दडपून ठेवल्या की माझी चिडचिड होते आणि म्हणूनच मी याआधीसुद्धा तुमच्यावर चिडले होते. आता हे ऐकून अर्जुनसुद्धा खुश होतो. त्यालासुद्धा वाटतं मित्रांनो की चला आता बायकोने जर साथ दिलेली आहे तर मी तिच्या आईवडिलांना नक्कीच शोधून काढेन. आता सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि सायली दोघेच असतात आणि प्रियाला हे माहीत झाल्यावर ती तिथे येते आणि तिच्या रूममध्ये शोधाशोध करत असते. हे तर आपण कालच्या एपिसोडमध्ये पाहिलेलंच आहे. तर ती पूर्ण जागी शोधते, तिची पूर्ण रूम शोधून काढत असते. इकडे अर्जुन सायली त्यांच्या बोलण्यामध्ये एवढे मग्न झालेले असतात की त्यांना काही सुचतच नसतं. त्यांना काही भान नसतं की प्रियासुद्धा तिथं आलेली आहे. सायली अर्जुनला म्हणत असते, तुम्ही माझ्या आईवडिलांना शोधण्याची एवढी धडपड करताय आणि मी साथ नाही देणार असं कसं होईल? मी तुम्हाला मागे नाही खेचू शकत. अर्जुन म्हणतो, बस मला हेच हवं होतं. आता तो पूर्ण खुश झालेला आहे. इकडे प्रिया अख्खी रूम पिंजून काढते पण तिच्या हाती काहीच लागत नाही. एवढ्यात प्रिया वैतागून म्हणत असते, कुठे शोधू आता, आणि फ्लॉवर पॉट खाली पडतो. इकडे अर्जुन सायलीला काहीतरी पडलेल्याचा आवाज येतो. अर्जुन म्हणतो, अश्विनच्या रूममधून आवाज आला. प्रिया ते फ्लॉवर पॉट उचलून ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि तिथून पळून जायचा विचार करते. पण तिच्या असं लक्षात येतं की कॉरिडोअरमध्ये अर्जुन आणि सायली नक्कीच आवाजामुळे येतील, म्हणून ती म्हणते जर पळून जाताना ते मला बघू शकतात. इकडे अर्जुन सायली म्हणतात, अश्विनच्या रूममधनं आवाज आलाय, चोर आला की काय, म्हणून ते दोघं धावत पळत अश्विनच्या रूमकडे निघतात आणि अश्विनच्या रूममध्ये येतात. ते बघतात की रूममध्ये सगळा पसारा पडलेला आहे. आता त्यांना फुल डाऊट होतो की नक्कीच या रूममध्ये कोणीतरी चोर घुसलेला असणार आहे, म्हणून अर्जुन रूममध्ये इकडे तिकडे शोधाशोध करायला लागतो. आता डिटेक्टिव्ह सायलीच्या लक्षात येतं की कपाटातून ओढणी बाहेर आलेली आहे आणि आतमध्येच कोणीतरी लपलेलं आहे. ती अर्जुनला हळूच इशारा करून बोलवते आणि म्हणते, ती बघा ओढणी, आणि त्याला शांत करत म्हणते गप्प बसा. आता ते दोघं मिळून ठरवतात की आपण नाटक करूया. ते दोघं म्हणतात इथून चोर बाहेर गेला असेल, आपण गेटवर जाऊन बघूया. आणि ते दोघे बाहेर जातात. बाहेर दरवाजाचा आवाज आला की प्रिया कपाटातून बाहेर येतात. तेवढ्यात अर्जुन सायली तिच्या डोळ्यासमोर पुन्हा उभे राहतात. हे बघून प्रिया मात्र पूर्णपणे शॉकच होते. सायली म्हणते, घ्या चोर तर इथेच सापडला. प्रिया चिडून म्हणते, ए मी काही चोर वगैरे नाहीये, माझ्या इथे काही वस्तू राहिलेल्या होत्या आणि त्याच घेण्यासाठी मी आलेले आहे. हे सुद्धा माझं हक्काचं घर आहे. मित्रांनो, प्रिया तर जन्मतः सगळ्यांच्या सातबाऱ्यावर स्वतःचं नाव टाकून आलेलं आहे आणि म्हणूनच ती प्रत्येक गोष्टीला म्हणत असते हे माझं हक्काचं आहे, हक्काचं आहे. खरं तर तिचं काहीच नाही आहे. सायली म्हणते, तुझा जर हक्क असता तर तुला चोरासारखं ह्या घरात लपून बसायला लागलं नसतं. प्रिया म्हणते, तुझ्यामुळं माझ्यावर ही वेळ आलेली आहे. प्रिया सांगते, माझ्या काही गोष्टी राहिलेल्या त्या घ्यायसाठी मी इथं आले होते. आता मित्रांनो, अर्जुनच्या डोक्यात किडे शिजू लागतात की प्रिया नक्की काय शोधायला आलेली असते आणि त्याला डाऊट येतो की ही गाठोडं तर शोधायला आलेली नसेल ना, म्हणून तो प्रियाजवळ जातो आणि तिला म्हणतो, कुठल्या वस्तू, तुझं सगळं सामान तर बाहेर फेकलेलं आहे. प्रिया म्हणते, मी कशाला तुला सांगू. अर्जुन म्हणतो, नकोच सांगूस तू, तू काय घेऊन जायला आली होतीस हे मला चांगलंच माहीत आहे. काय झालं, सापडली का तुला ती वस्तू? तुला ती वस्तू सापडणार सुद्धा नाही. तू जे सत्य लपवण्याचा प्रयत्न करतेस ना ते आता मला कळलेलं आहे. आता अर्जुनचं हे वाक्य ऐकून प्रियाचे तोंड तर पांढरेच पडते आणि ती चाचपडत म्हणते, तू कशाबद्दल बोलतोयस मला काहीच कळत नाही. आता प्रियाला वाटतं काहीतरी नक्कीच चुकीचं घडणार आहे, म्हणून ती म्हणते मला इथं तुमची तोंड बघत उभं राहायचं नाहीये आणि तिथून कल्टी मारते. प्रिया गेल्यावर सायली विचारते, प्रिया नक्की काय घ्यायला आलेली आणि तुम्ही कुठल्या सत्याबद्दल बोलत आहात? आता अर्जुन सापडलेला आहे. तो चाचपडत तिला सांगू लागतो, हे बघ, मी जे तुला सांगणार आहे ते ऐकून तू माझ्यावर रागवू नको किंवा तू त्याचं टेन्शनसुद्धा घेऊ नको, ती खूप सिरियस गोष्ट आहे. आणि अर्जुन तिला सांगायला लागतो की मी तुझं आणि तन्वीचं गाठोडं शोधत होतो. मला तन्वीचं गाठोडं तर इथे सापडलेलं आहे, पण तुझं गाठोडं सापडलेलं नाही आहे. त्या दिवशी जेव्हा मी अश्विनच्या रूममध्ये शोधाशोध करत होतो आणि तू मला शोधत शोधत आली होतीस, त्यावेळेला मी गाठोडं शोधायला आलेलं होतं. मला असं वाटलं होतं की ते गाठोडं प्रियाने इथे तिच्या रूममध्ये लपवून ठेवलेलं आहे, पण ते आणि तेव्हा मला तिचं गाठोडं सापडलं, पण तुझं गाठोडं सापडलं नाही आणि मी ही गोष्ट त्या दिवशी तुझ्यापासून लपवून ठेवलेली होती.
पुढे अर्जुन हे सुद्धा सांगतो की त्याच्यानंतर आपण दोघे ज्या वेळेला सिनियरच्या घरी गेलेलो होतो त्यावेळेला सिनियर सोबत मिळून मी प्रियाची रूम चेक केली आणि तिथेसुद्धा मला तुझं गाठोडं सापडलेलं नाही आहे. आता मला हेच कळत नाही आहे की प्रियाने ते गाठोडं नक्की कुठे लपवून ठेवलेलं असेल. आता अर्जुनचं हे सगळं बोलणं ऐकून सायलीला थोडा झटकाच बसतो. तिला वाटतं आता आपला नवरा परत खोटं बोलतो की काय. ती म्हणते, मग तुम्हाला जर प्रियाचं गाठोडं सापडलं आहे तर ते तुम्ही कुठे ठेवलं, त्याचं तुम्ही काय केलं? अर्जुन म्हणतो, ते गाठोडं मी आपल्या रूममध्ये लपवून ठेवलेलं आहे, माझ्या ताब्यात घेतलेलं आहे. आता अर्जुन आणि सायली अश्विनच्या रूममधून निघून जातात आणि अर्जुन आता त्याच्या रूममध्ये जाऊन सायलीला ते गाठोडं दाखवणार आहे. इकडे महिपत फारच टेन्शनमध्ये असतो. तो हवालदार पाटलाला फोन करतो आणि विचारतो की ती बाई सापडली का नाही. हवालदार पाटील सांगतो, अहो माझ्या माणसाला मी सांगितलेलं आहे, ती उद्यापर्यंत सापडेल. महिपत भडकतो, म्हणतो ते मला काय सांगायचं नाही, मला आजच्या आज ती बाई पाहिजे. एक बाई शोधायला तुम्हाला एवढा वेळ लागतो का रे? आता हवालदार थोडासा घाबरतो. तो म्हणतो, अहो माझा प्रयत्न चालू आहे आणि उद्यापर्यंत काही पण करून माझा माणूस त्या बाईला शोधून काढेल, कारण की ती ही फार जुनी गोष्ट आहे आणि नवीन ॲड्रेस शोधून काढायला थोडा वेळ लागतो. महिपत म्हणतो, काय पण कर, आजच्या रात्रीत मला त्या बाईचा पत्ता पाहिजे. मित्रांनो, ती बाई म्हणजे महिपतची गर्लफ्रेंड असणार आहे, जिची पोरगी बबली, म्हणजे महिपतची पोरगी बबली. आता इकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये येतो, कपाटातून सायलीचं गाठोडं काढून तिच्या हातात देतो आणि सांगतो की हे तन्वीचं गाठोडं आहे जे मी तिच्या रूममधून कलेक्ट केलं होतं आणि माझ्या ताब्यामध्ये लपवून ठेवलं होतं. आता सायली म्हणते, मला तर काहीच माहीत नाही की माझ्या गाठोड्यामध्ये काय आहे, कारण की सॉरी सायली आणि तन्वीच्या गाठोड्यात काय आहे, मी कधी उघडूनसुद्धा ते बघितलं नव्हतं. इकडे प्रिया तिच्या घरी पोचते आणि खूप वैतागलेली असते, कारण की तिला जे गाठोडं हवं होतं ते सापडलं नाही. ती रागाच्या भरात स्वतःचा फोन बेडवर सुद्धा आपटते. प्रिया विचार करत असते की सायलीचं गाठोडं माझ्या रूममधून गायब कसं झालं, शिवाय अर्जुन असं कसं म्हणाला की मी जे सत्य शोधते, लपवण्याचा प्रयत्न करते ते त्याला समजलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रिया फारच टेन्शनमध्ये आलेली असते. तेवढ्यात नागराज शेठ तिथे येतो आणि तिला चिडवायला लागतो. काय झालं, सुभेदारांच्या घरी गेली होतीस ना, तिथे अर्जुन आणि सायलीसुद्धा होते ना. आता प्रियाचं डोकंच सणकतं.
कारण नागराजला आधीपासून माहीत होतं की अर्जुन आणि सायली तिथेच आहेत, तरीसुद्धा नागराजने तिला सांगितलेलं नसतं. ती सरळ नागराजची कॉलरच धरते आणि नागराजला धमकी द्यायला लागते.
खोटं बोलून अर्जुन असताना सुद्धा तू मला त्या घरात पाठवलंस.
प्रिया पुढे म्हणते, तुला काय हा उंदीर आणि मांजराचा खेळ वाटला का? पण वेळच ठरवेल की ह्या खेळामध्ये उंदीर कोण आहे आणि मांजर कोण आहे. मित्रांनो, प्रिया आता एवढी तापलेली असते की तिच्या लाडक्या नागराज काकाला आरे तुरेच बोलू लागते. प्रिया पुढे नागराजला म्हणते, तू आणि महिपत मिळून किती पण चाली खेळा, पण जिंकणार शेवटी ही प्रियाच. आता इकडे सुभेदारांच्या घरी सायली तिचंच गाठोडं पण ते प्रियाचं समजून खोलू लागते आणि एक एक वस्तू काढून बाहेर बघते. तिच्याकडे एक छोटी बाहुली असते, ती बघून तिला काहीतरी स्ट्राईक व्हायला लागतं की ही बाहुली कुठेतरी तिने पाहिलेली आहे आणि तिच्या डोक्यात फ्लॅशबॅकमध्ये अंदुक अंदुक काही गोष्टी येऊ लागतात. त्यानंतर ती स्वतःचा फोटो काढून बघते. मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट आहे, तिला लहानपणीचा तिचा फोटोसुद्धा ओळखत नाही. ती त्या फोटोकडे बघून तिला काही जुन्या गोष्टी आठवू लागतात की ती एका कारमधून चाललेली आहे. म्हणजेच रविराज आणि प्रतिमाबरोबर ती कारमधून चाललेली असते ज्यावेळेला तिचा ॲक्सिडेंट झालेला असतो. त्याच्यामध्ये अजून एक बाहुल्यासारखं खेळणंसुद्धा असतं, जे की अर्जुनचं असतं आणि ते सायलीने रडून रडून घेतलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी बघून सायलीला खूप साऱ्या फ्लॅशबॅकच्या गोष्टी आठवू लागतात. तिला तिचा ड्रेससुद्धा हातात घेऊन बऱ्याचशाच गोष्टी आठवू लागतात आणि सायलीचं टेम्परेचर वाढायला लागतं. तिला आता खूप त्रास व्हायला झालेला असतो.
आता ह्या सगळ्या प्रकारामुळे.
सायली थोडं जोरात किंचाळते आणि डोकं धरून बसते. अर्जुनच्या लक्षात येतं की ह्या जुन्या गोष्टी बघितल्यामुळे सायलीला काही त्रास व्हायला लागलेला आहे, म्हणून तो त्या गाठोड्यातील सगळ्या गोष्टी गोळा करतो व त्याचं पुन्हा गाठोडं बांधून ते नेऊन कपाटात ठेवतो आणि बाजूला असलेल्या एका ग्लासमध्ये पाणी घेऊन सायलीसाठी येतो आणि ते पाणी सायलीला देतो. सायली पाणी पिल्यावर थोडं शांत होते, कारण की गाठोड्यातील वस्तू अर्जुनने आता उचलून ठेवलेल्या असतात आणि तिच्या नजरेसमोर काही नसतं. अर्जुन खूप प्रेमाने तिला काळजी घेत समजावं लागतो की अगं सायली, काय झालं? तू ठीक आहेस ना? तुला आता बरं वाटतंय ना? सायली अर्जुनने दिलेलं पाणी पिते. हं, हं असं इशारा करत ती म्हणते, मला बरं वाटतंय. आता इकडे किल्लेदारांच्या घरी ड्रामा चालू असतो. नागराज त्याची कॉलर सोडवतो आणि प्रियाला रिव्हर्स धमकी देतो की तुझ्या माहितीसाठी सांगतो, तुझं ते गाठोडं आहे ना, ते ना मी चोरी केलेलं आहे ना महिपतनी केलेलं आहे, पण एवढं लक्षात ठेव, मी आणि महिपत मिळून आता काय करणार आहे ना याचा तुला अंदाजसुद्धा नाही आहे. आणि स्वतःची कॉलर ठीक करत तो तिथून जायला लागतो. जाता जाता विचार करतो की प्रियाचं बिल खूपच वाढलेलं आहे, आता हिचं तोंड ठेचलंच पाहिजे. आणि तो तिथेच थांबतो आणि मागे वळून प्रियाकडे बोट दाखवत धमकी दिलेलीची ॲक्शन करतो. मित्रांनो, आता प्रियासुद्धा थोडी घाबरलेली असते. नागराज तर तिथून धमकी देऊन निघून जातो, पण प्रिया विचारते आता ही लोकं काय करतील काय माहिती. इकडे सुभेदारांच्या घरी सायली आता ठीक झालेली असते. आता त्यांची झोपायची तयारी असते. तेवढ्यात सायली अर्जुनच्या जवळ येते आणि ती म्हणते, मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. सायली अर्जुनला सांगू लागते, तुम्हाला आठवतंय का 2-3 वर्षापूर्वी गाडीच्या स्पीडची मला खूप भीती वाटायची, तशी ती आताही वाटते, पण तुम्ही सोबत आहे तेव्हापासून माझी ती भीती थोडी कमी झालेली आहे. मला तुमची साथ आयुष्यभर असणार आहे, त्यामुळं मला त्या गोष्टीची काळजी नाही. पण ह्याच्याशिवाय माझ्या बालपणीबद्दल माझ्या मनात खूप साऱ्या गोष्टींचं दडपण आहे आणि ते कमी करायसाठी तुम्ही माझी मदत कराल का? अर्जुन म्हणतो, पण ते सगळं तुझ्याच हातात आहे. सायली पुढे म्हणते, बघा ना, मग तुम्ही माझ्या आईबाबांसाठी शोधण्यासाठी एवढा प्रयत्न करताय, पण मी साधं प्रियाचं गाठोडं नाही बघू शकत, त्याचा मला त्रास होतोय. आणि मी जर असंच करत राहिले आणि माझ्यासमोर माझ्या बालपणीची एखादी गोष्ट आली तर मी ते बघू शकणार नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये माझा अडथळाच होईल, हे मला भीती वाटत आहे. सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुन उठतो आणि तिच्याजवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो, तुझ्या लहानपणीचा काहीतरी चाइल्ड ट्रॉमा असेल, आपण हवं तर सायकॅट्रिस्टची मदत घेऊ, म्हणजे तू यातून नक्कीच बाहेर पडशील. अर्जुनचं हे बोलणं ऐकून सायली अर्जुनला म्हणते, हो खरं आहे, पण मला माझ्या भीतीचा सामना करायलाच हवा. माझ्या डोळ्यासमोर माझं गाठोडं असो नाहीतर प्रियाचं गाठोडं असो, ते मला हिंमत करून बघायलाच लागेल. त्रास झाला तर मी 2 घोट पाणी पिईन, पण पुढे बघत राहीन. अर्जुन म्हणतो, आर you sure? तुझ्या गाठोड्यामध्ये तुझ्या बालपणीच्या गोष्टी असतील, त्याच्यामुळे तुला त्रास होईल. सायली म्हणते, तरीसुद्धा मी बघणारच. मित्रांनो, आता सायलीचा कॉन्फिडन्स वाढू लागलेला आहे आणि ती हिंमत करून अर्जुनला साथ द्यायला सुद्धा तयार झालेली आहे. मित्रांनो, लवकरच आपल्याला सायलीचे आईबाबा सापडलेले कळणार आहे आणि सिरियलमध्ये आता ही गोष्ट जास्त दिवस लांबवली जाणार नाही आहे, कारण की इथून प्रियाचा पत्ता कट होण्याचे चान्सेससुद्धा बंद केलेले आहेत. कारण की मी तुम्हाला सांगतो, प्रियाचे आई-वडील आईबद्दल तर नाही, पण वडील नक्कीच महिपत दाखवणार आहेत, ज्याच्यामुळे प्रिया पुन्हा कॉन्फिडन्समध्ये राहणार आहे आणि ती थाटामाटात सुभेदारांच्या घरात येऊन सगळ्यांच्या नाकावर ठिचून तिची कारस्थानं करत राहणार आहे. इकडे आता अर्जुन आणि सायलीचं बोलणं संपतं आणि इथेच आजचा एपिसोडसुद्धा संपतो. उद्याच्या एपिसोडमध्ये अर्जुन प्रियाला एक फेक फोन करतो आणि म्हणतो, मला समजलेलं आहे की दुसरं गाठोडं कुठं आहे आणि ते मी घ्यायला चाललेलो आहे. त्याला कॉन्फिडन्स असतो की प्रिया ते गाठोडं नक्कीच लंपास करायला ती घरातून बाहेर पडणार आणि तसंच होतं. ती थेट महिपतच्या घरी येते. अर्जुनसुद्धा तिच्या मागे मागे महिपतच्या घरामध्ये घुसतो. तेवढ्यात महिपत तिथं येतो आणि सायलीला ते दिसतं. सायली हॉर्न वाजवून वाजवून अर्जुनला अलर्ट करते. आता महिपतला अर्जुन सापडतो की प्रिया की दोघंसुद्धा तिथून गायब होतात, हे बघण्यासारखं आहे. उद्याचा एपिसोड फारच इंटरेस्टिंग आणि मजेदार असणार आहे. त्याचे अपडेट घेण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही तुमचा वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Guys, tell me how was today's tharla tar mag episode review. Thank you so much.